सुंदर असे पराठे झालेले आहेत आणि त्याच्यासोबत हे दही, वा वा, अप्रतिमच, खूपच छान, खूपच सुंदर, अगदी खाण्याची पटकन इच्छा होईल इतका सुंदर असा झालेला आहे आणि अतिशय क्रिस्पी असा आहे. पहा पहा, याचे लेअरही सुट्टे झालेले आहेत. पहा, खूप छान, खूपच टेस्टी. चला मग तुम्ही अशा पद्धतीचा पराठा जरूर करा आणि कसा झाला हे सांगायला मात्र विसरू नका. हां, आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, कमेंट करायलाही विसरू नका. मोठी एक वाटी आपण हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मीठ घातलेलं आहे चवीनुसार. पहा, पिठी साखर घालत आहे पाव चमचा. हे आहे गोडसर असं ताक आहे, ताजं ताक आहे, त्यामुळे या ताकातच आपण हे पीठ मळत आहे. तुमच्याकडे ताक जर आंबट असेल तर थोडंच घालून नंतर थोडंसं पाणी घालून ते मळून घ्यायचं आहे. पहा, थोडं थोडं घालत आपण हे मळून घेत आहोत. पहा, छान असं आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवत आहोत. याच्यावर आपण हे झाकण ठेवलेलं आहे. 10 मिनिटासाठी पीठ आपलं भिजत आहे, तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करत आहोत. एक आपण हा कांदा घेतलेला आहे. आता हा कांदा जो आहे तो लांबट आकारात आपल्याला चिरून घ्यायचा आहे. कांदा आपण असा लांब असा चिरून घेत आहे. पहा, पहा, आणि आपल्याला हा सुट्टा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा सगळा सुट्टा केलेला आहे. पहा, मला साहित्य कोणकोणतं लागणार आहे? या ठिकाणी आहे धनिया पावडर, मिरची पावडर, जिरं पावडर आणि हळद लागणार आहे. याच्यानंतर कांदा आहे लांब असा चिरलेला, कोथिंबीर आणि तीळ घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे साहित्य आहे. पहा, आपली कणिक भिजलेली आहे का? 10 मिनिट झालेले आहे. कणिक आपली छान अशी भिजलेली आहे. पहा, अतिशय मऊ अशी आपली ही कणिक झालेली आहे. थोडीशी आपण याला मळून घेऊया व्यवस्थित. आपण जी कणिक मळलेली आहे ना, ही अगदी नॉर्मल चपातीपेक्षा थोडीशी घट्ट मळायची आहे. याचे आपण गोळे करत आहोत. पीठ आहे. आपण आता हे लाटून घेत आहोत. आपण ज्या पद्धतीने चपाती लाटतो ना अगदी त्याच पद्धतीने हे लाटून घ्यायचं आहे. पहा, चपातीसारखेच आपले हे लाटून झालेले आहे. आता याच्यावर आपण पहा हे तेल घालत आहे. अर्धा चमचा तेल घातलेलं आहे. याच्यावर ही मिरची पावडर घातलेली आहे. त्याच्यानंतर हे धनिया पावडर, हे जिरं आहे आणि ही हळद आहे. आता आपल्याला हे पसरून घ्यायचं व्यवस्थित. पहा, पूर्ण आपल्याला हे अशा पद्धतीनं लावून घ्यायचं आहे. सगळीकडे अगदी व्यवस्थित पसरायचं आहे.
छान असं आता हे पसरून झालेलं आहे, पहा दिसत असेल तुम्हाला. तर याच्यानंतर मध्ये पहा आपण बरोबर मध्ये इथं बोट ठेवलेलं आहे, ही अशी चीर दिलेली आहे. याच्यानंतर पहा ते आपल्याला गोल गोल अशी गुंडाळी करायची आहे. याच्यानंतर हे आपल्याला अशा पद्धतीने हे गुंडाळून घ्यायचं आहे. पहा हे गोल घ्यायचं आहे आणि ही बाजू अशी खाली ठेवायची आहे. परत आपल्याला हे पिठात असं घोळून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला हे लाटायचं आहे. पहा एवढ्या जाडीचं आपण हे लाटलेलं आहे. आता याच्यावर आपल्याला हा कांदा आहे ना, हा कांदा पसरून घ्यायचा. याच्यानंतर हे आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. हे आपल्याला तीळ आहेत हे घालायचे आहे. लाटण्याला थोडंसं आपण हे असं पीठ लावून घ्यायचं आहे. आणि हे अशा पद्धतीनं आपण लाटत आहोत. पहा थोडंसं अजून वरून आपण पीठ भरभरत आहोत. हाताने आपण हे प्रेस करायचं आहे परत.
इकडे आपण तवा तापत ठेवलेला आहे. पहा, तवा आपला तापलेला आहे. याच्यावर आपण हे तेल घातलेलं आहे. हे आपण अशा पद्धतीने टाकलेलं आहे. अगदी मीडियम गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. इथे आपण तेल घालत आहोत आणि आता हे आपण परतणार आहोत. अजून आपल्याला ह्याच्यावर तेल हवं आहे. आता आपल्याला गॅस मोठा करायचा. वरूनही आपण अजून तेल लावत आहोत. पहा, उलट पलट करतच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे.
अतिशय छान, खुसखुशीत, खमंग, चवीला हे अप्रतिम. थोडं थोडं एकदम तेल घालायचं नाही, थोडं थोडं तेल टाकत आपण हा भाजायचा आहे, म्हणजे आपला हा पराठा अतिशय खुसखुशीत असा होतो. पहा, खूपच छान असा झालेला आहे. पहा, छान असा आता हा अतिशय सुंदर असा भाजलेला आहे. आपण हे काढून घेत आहोत. खूपच सुरेख, खूपच छान असा झालेला आहे. पहा, छान असा हा भाजलेला आहे. आपण हा काढून घेत आहोत. पहा, खूप छान असे आपले हे दोन्ही पराठे झालेले आहेत, अतिशय सुंदर. पहा, खूपच सुंदर, खूप छान आणि टेस्टी असा आपला हा पराठा, एक नवीन प्रकारचा इनोव्हेटिव्ह अशा प्रकारचा पराठा आहे आणि अतिशय पौष्टिक असा आहे. पराठा आहे, सोबत पहा हे दही आहे. पहा, खूप छान असा आपला हा पराठा झालेला आहे.